अनेक हो लोग स्वतंत्र चल नाना ना से नाव घयाव लगे प्रसन्न दादा से नाव जीजी जी जीवा जिनसे नाव घयाव लगे ईस सुधर नाव घयाव लगे य सगे लोग एक आवाज उठला <laughs> लोकांना एकच केलं वेळ प्रसंगी भूमिगत राहण्याचा प्रसंग त्यांचा वाढला पण त्याचा आणि घराधराचा विचार यांनी कधी केला नाही या सगळ्या सामिनीच्या आणि महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशाला फलक्यांच्या संकटातून मुक्त करायचं त्यासाठी फळ्यांची किंमत ही देण्याची तयारी हा या दिव्याचा संबंधीचा इतिहास आहे या दिव्यामध्ये अनेक गोष्टी येतात कधी कधी मला गमत असते या दिव्याचं या तरीक्याचं आसपारीचं हा सगळा भाग एकेकाचा दुष्काळी भाग असतो पण दुष्काळी भाग असता ते संकट अनेक असतील आर्थिक संकट असली तर या दुष्काळी भागातल्या कष्टकधी माणसाने कधी लाथाची शिकाली सन्मानाने जगायचं एक दिवशी मी दिल्लीमध्ये होतो राज्याचा देशाचा शेतीमंत्री होतो दिल्लीमध्ये रोज सकाळी महाराष्ट्राचं कुणी दिल्लीमध्ये लोक येतात ते भेटायला माझ्याकडे येतात ती जुनी पद्धत आहे या संदर्भी चव्हाण ज्यावेळी होते त्या चव्हाण खराला भेटायला द्यायचे आता मी त्या ठिकाणी आहे त्यामुळे महाराष्ट्राचा माणूस आपल्या राज्याचा घटक म्हणून माझ्याकडे येतो आणि एक दिवशी असोय एक चिठ्ठी आली भेटायला फारसा लोक आले या म्हणजे पिताज कुठून आला सांगितलं सा। की दिल्लीमध्ये सध्या गाव कुठलं तर गावसाठी आठवाजी वगैरे असतात म्हणजे करता काय ते म्हणजे सरकस म्हणजे काय ते म्हणजे सर्कस म्हणजे सरकस म्हणजे ते हा म्हणजे आमच्याकडे फार जुनी पद्धत आहे नाव विसरलं मी पण ते धुळे वा माळी धुंडेवा माळी त्यांनी पहिली सरकस या देशामध्ये तयार केलेल्या दिलेली असतो आणि त्या लोकांना विचारत होतो की तू ह्या राजीत तिथे गेला ते म्हणजे दुसऱ्या असतं सरकस सन्मानाने जगायचं लाच्या जगायचं नाही आणि मग सर्कसमध्ये उद्या मारून वाघाच्या तोंडात हात घालून हत्ती फिरून झटका येतं दोन पैसे वेळ राहतात हे आम्ही ऐकलं पाहिलं आमच्या वादवाद्यांनी ते काम केलं आणि आज आम्ही तशा प्रकारची शर्त तयार करून देशाच्या कामाकोपऱ्यामध्ये येतो गमतीची गोष्ट आहे काही कारण मी जर कुठं केरळमध्ये गेलो तामिळनाडूमध्ये गेलो अगदी नेपाळमध्ये गेलो उत्तर प्रदेशमध्ये गेलो विमानाचं खाली उतरलो आणि बाहेर जायला लागलो की त्या ठिकाणी कोणत्या मोठ्यांनी म्हणतात राम राम साहेब रामराम साहेब त्यांनी विचारलं की मी त्याला विचारतो तू पाहायला हका कारण त्यांना म्हणतात गलईवाले आणि हे गलईवाले देशाच्या काना कफ्यात होतील कष्ट करतात त्या ठिकाणी त्यांनी धंदा वाढवला केरळमध्ये सुविधा आपल्या भागातल्या गरबवाल्यांचे ते सालके यामध्ये वेगवेगळे काही नाव आहेत त्या लोकांनी मोठी मोठी दुकानं काढली ही सगळी म्हणजे या भागातनं गेली देशाच्या कानाकोपर कष्ट केले आणि सन्मानानं या ठिकाणी लागली आणि तिथेही गेली तर मराठी माणसाचा मराठी संस्कृत सबकुष, संस्कृतीचा अभिमान हा कायम ठेवत असा जपत तसं एक गोष्ट मी बघतो तिथे तिकडं धंदे करतात पण फोराचं लग्न करायचं असेल तर फुलगी एकचित राहते फुलगी एकच त्या ठिकाण जाते आणि म्हणून कुठल्याही क्षेत्रामध्ये कष्ट करण्याच्या उद्देशी प्रवृत्ती ही तासगाव आणि या सगळ्या फैलची तिसरी गोष्ट बघा शेती एकेकाचा एक सगळा दुष्काळी भाग आणि या दुसऱ्याही भागामध्ये कशी करायची ही चांगली अगर पण गृहस्थानी लोकांनी कृष्णेचं पाणी आणलं नंतरच्या काळामध्ये जयंत मंत्री झाले आराश पाटील मंत्री झाले त्यांनी सत्तेचा वापर केला आणि पाण्याची काय सोय केली आणि आज काय बघतो ते सगळं एक दिवशी मी लंडनला होतो आणि लंडनला जाताना तिथे दिफामेंट स्टोअर मोठं दुकान तिथं गेलो होतो अनेक गोष्टी तिथं बघत बघत एक फळं आणि भाज्याचा विवाह होता विसर्ग वागायला गेलो द्राक्ष होती तिथं आणि द्राक्ष होती वाढल्याच्या नंतर मला औच्छुक्य वाटलं की द्राक्ष अधिक होतं जगामध्ये फेलू न द्राक्ष येतात अन्य काही देशातनं द्राक्ष येतात पण ही द्राक्ष अधिक होतनं आणि म्हणून मी वागायला गेलो आणि बघायला गेल्यानंतर तो वाघ ज्याच्या द्राक्ष होती तो वाघ दाखवून सांगितले आणि त्या द्राक्षावर इंग्रजीमध्ये तास गणेश आता ही तास गणेश म्हणजे तासगाव जे आम्ही इंग्लंडच्या बाजारात डिफार्टमेंटमध्ये चांगली द्राक्ष खायची असतील तर त्याला तासगावला जायची गरज नाही लंडनला सोबत द्राक्ष मिळतात आणि आमच्या बहादूर शेतकऱ्यांनी इतक्या माळावर त्या हो, द्राक्षाच्या बागा उठवल्या आणि सवन भारतामध्ये तर गेलेच पण भारताच्या बाहेरसुद्धा गेले असं या उत्तम प्रकारची शेती करण्याच्या मदतीची एका आज या तासगावच्या भागामध्ये आणखी एका गोष्टीचा माझा व्यक्तिगत तासगावचा संबंध आहे माझे कॉलेजमध्ये शिकत असताना एक शिक्षक होते ते अजून आहेच आहेत पण थकले आता त्यांचं नाव सी व्ही पटवर्धन आणि ते इथे राजे होते सागरी हे स्टेट होते ना तर तिथं आणि त्यांच्याकडे गणपतीचं मंदिर हे मोठं असायचं आधी असतील तुम्हाला माहिती असतील पटवर्धन शॅली आणि इथे आमच्या सगळ्यांचे उत्तम शिक्षक होते आणि त्यामुळं कळत तर कळत या न पद्धतीनं आम्हा लोकांचा स्वामींशी अतिशय घनिष्ठ अशा प्रकारचा संबंध आला वसंडांशी आला विषय फागेंशी आला आणि खऱ्या अर्थानं अधिक या जवळकीच्या संबंधीच्या ज्या मोलाची कामगिरी कोणी केली असेल तर सर्व अर्धा फाटकांची उजे करावा लागेल सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती कामेल खानं काम करण्याची दृष्टी मला असं होतं आहे एक दिवशी मी नाशिकला सांगलीला आलो होतो आणि विद्यार्थ्यांच्या तरुणांच्यामध्ये तिथे एक सभा होती आणि त्या सभेमध्ये भाषण करायला अनेक तरुण लोक उभे राहिले आणि त्याच्यात एक तरुण लोकचा असा बोलायला उभा राहिला अतिशय चांगलं त्यांनी भाषण केलं की चौकशी केली हे कोण हवा भाजी गल्ली दिसतं याचं लक्ष ठेवलं पाहिजे दुसरं तिथं कोण नव्हते ते आधार पाठी होते कॉलेजच्या काळापासून नंतरच्या काळामध्ये पक्ष संघटनेत आले जिल्हा फैसेमध्ये गेले जिल्हा फैसेमध्ये सांगलीच्या ती जिल्हा फैसे त्यांनी गाजवली त्या वेळामध्ये आणि नंतर त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सांगलीच्या लोकांनी स्वासगावच्या लोकांनी कौतुकांडच्या लोकांनी त्यांना विजयी केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक अत्यंत कर्तृत्ववान अशा प्रकारचा एक उत्तम व्यक्ता आणि लोकांच्या भारताची मांडणी करणारा एक सदस्य म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहायला लागलो आज त्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चांगली दोन कर्तृत्वान माणसं दिली एक आझाद फाशी आणि एक आज ह्या ठिकाणी हजरले जयंता फाशी ही आम्हाला सगळ्यांच्या मनात राहिलेली गोष्ट आहे सुदैवानं आपल्या कर्तृत्वानं आजार हे उभवृत्तांची फराफली गेले अनेक गोष्टीची चांगली धरणं त्यांनी आखी त्यांचे कार्यक्रम आणि विशेषता समाजातील लहान घटकांच्या हिताच्यासाठी धरून स्त्रियांचा सन्मान कसा राहील यासाठी त्यांचे कार्यक्रम या सगळ्या क्षेत्रामध्ये आराने फार मोठं काम केलं दुर्दैवानं ते लवकर आपल्या सगळ्यांच्यातून केले म्हणजे असे असं तरी आज त्यांच्या विचाराची आणि त्यांच्या कामाची गादी दोही चालवतो याचा आम्हाला आनंद आहे अभिमान आहे आणि माझी खाती आहे की उद्याच्याला महाराष्ट्राचे जुन्या काळाचे लोक दृहित सुद्धा जे काम करताना पाहतील त्या सगळ्यांना आदळाच्या कामाची आठवण आणि आढळच्या कामाची जी आज गरज आहे त्याची फुर्तता या नव्या फिरीकडून होते हे तिथं दिसायचं राहणार नाही आज या ठिकाणी लोकसभेची निवडणूक आहे अनेक लोकांनी इथं काम केलं दादा होते दिदी बापू होते विशभाग्य होते अनेक महाराष्ट्रात मोलाची कामगिरी केली अगदी रोजगार होण्यासारखा कायदा की तो सवन देशामध्ये गेला त्या कायद्याची सवन रचण्या तयारी ही विश्वभाग्य साहेबांनी केली या दिल्याचा दुष्काळ हा लगून त्यांच्यामध्ये व्यक्त राहतो अशा अनेक लोकांनी अनेक प्रकारची कामं या ठिकाणी केली वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश मिळ ही निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याचं कारण आज सगळ्या देशाचा चेहरा बदलतो आज देशाचं राज्य हे नरेंद्र मोदींच्यासारख्या घरात हातामध्ये ही एक वेगळी विचारधारा आहे आणि ती विचारधारा साधारणतः या भागामध्ये स्वातंत्र्याच्या आंदोलनात महत्त्वाची कामगिरी केल्याचा इतिहास आहे तो इतिहास एका बाजूला आणि सवन स्वातंत्र्याच्या चळवळीत एक विचारधारा एक पक्ष संघटना कधीही नव्हती त्या सुरुंगामध्ये जाण्याची वेळ अनेकांना आली ते सगळे स्वातंत्र्य सैनिक होते पण त्यांच्याबरोबर अनेक लोक सहभागी झाले पण त्याच्यामध्ये त्यावेळेस भाजप किंवा जनसंघ यांचा एकसुद्धा माणूस हा कधी झालेला नव्हता आणि म्हणून ज्यांना स्वातंत्र्याच्या चळवळीची पार्श्वभूमी नाही त्यांच्या हातामध्ये आज देशाची सूत्र आणि त्यांचं नाव हे नरेंद्र मोदी आहे आज अनेक गोष्टी आपण बघतो ते अनेक ठिकाणी जातात भाषणं करतात लोकशाहीमध्ये त्यांचा अधिकार आहे पण भाषणं कोणा करतात जवाहरलाल नेहरूंचा टीका कर काँग्रेस पक्षावर टीका कर ज्या जवाहरलाल नेहरूंच्या आयुष्याची जवळफार अकरा बारा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवली झाला नाही स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये स्वस्त दिसेल यासाठी एक नवीन रचना त्यांनी केली लोकशाहीचं राज्य या देशात प्रस्तावित केलं आणि जगामध्ये भारताचं नाव लैकी वाजेल यासाठी त्यांचं योगदान होतं ते देवाला नेहरूंच्या टीका आणि कुणी टीका करावी कुणी टीका करावी जे टीका करणारे लोक त्या स्वातंत्र्याच्या आंदोलनात कुठे नव्हते हे मी आत्ताच वेळ सांगितले पण हे एवढं मोठं योगदान देणाऱ्यांच्या टीका करणं हाच आपला काही कम आहे असं समजून आज ते कामाला लागलेले कितीतरी गोष्टी सांगता येतील त्यांच्या त्या आज अनेक चित्र आणि स्वातंत्र्याने देशाच्या स्वातंत्र्यानंतर लोकशाही ही रचना आपण स्वीकारली सामान्य माणसाचे अधिकार मान्य केले आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना हा लोकशाही स्वातंत्र्याचा विचार तिथपास मंजूर आहे याची शक्ता येते आणि त्याची कारणं अनेक आहेत ज्यांचा काही सहमान नाही तसा गुन्हा नाही मोदी साहेबांच्या सरकारांच्या सा मनात आलं त्याला सुरुवात टाक गुन्हा न टाकले अनेक खासदारांना तुरुंगामध्ये अने टाकले अफे सरकारांना तुरुंगात टाकले महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी संजय राऊत आहेत एक उत्तम पत्रकार शिवसैनिकांचा सेनेचा विषय हा मानणारा अग्रहान आहे कारण नसल्यानं त्यांनी सुरुवात टाकलं अनेक देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री त्यांना त्या ठिकाणी चुरुमधे टाकलं अनेकांची उदाहरणं सांगता येतील ही त्या आपली स्थानिक झाली देशभात कायची झारखंड नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री एका सभेमध्ये प्रधानमंत्री आणि त्यांच्या सहकार्यावर तिथल्या मुख्यमंत्र्यांनी टीका ठेवली की काही महिना मांडलं परिणाम काय त्यांचं महिना समजून निकाल घ्यायची जबाबदारी असताना ते, वेना ते काम काही केलं नाही त्यांना तुरुंगामध्ये टाकलं आज भारताचा मुख्यमंत्री गेले सहा महिने तुरुंगामध्ये आहे दिल्ली ही देशाची राजधानी अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री सामान्य कुटुंबातून आलेले उत्तम राज्य चालवतात शिक्षणाच्या क्षेत्रात होण्याचं काम केलं आरोग्याच्या बाबतीत अनेक सुविधा लोकांना दिल्या राज्य कसं चालवायचं याचा एक आदर्श केला आम्ही लोक पार्लमेंटचे नेहर म्हणून दिल्लीमध्ये आहोत अनेक गावात लोक भेटायला येतात आणि दिल्लीमध्ये जसं आम्हाला पार्लमेंट दाखवा म्हणतात राष्ट्रपती म्हणून दाखवा म्हणतात तसं केजरीवालनी शिक्षणाच्या आणि आरोग्याच्या क्षेत्रात जे काम केलं तेही आम्हाला पाहिजे आहे हे सांगण्याची आणि ही विनंती करण्याची भूमिका देशाच्या अनेक भागातून लोक येतात ते करतात याचा अर्थ त्यांचं काम किती होत आहे आता त्यात केजरीवालने सरकारद्वारे काही गोष्टी ती का तुम्ही खाली केली परिणाम काय झाला ती जेव्हा मुख्यमंत्री असलेल्या माणसाला आणि कसल्याही चिंतेला त्याच्या अंगावर नाही इतका स्वच्छ कारभार करणारा हा मुख्यमंत्री आज बिहारच्या जेलमध्ये आहे का तर मोदी साहेब आणि त्यांच्या लोकांच्या काही घटना चिकाची टिप केली ही काय लोकशाही आहे ही काय स्वातंत्र्य आहे आपल्याला या देशामध्ये सगळ्यांच्या प्रयत्नानं एक घटनेची निर्मिती केली त्या घटनेनं तुम्हाला मला सगळ्यांना सारखे अधिकार आहे या देशामध्ये अगदी शेताच्या शिवारामध्ये काम करणारा मजुरी करणारा मजूर त्याला जो हक्क आहे त्या देशाच्या सुद्धा तेवढाच हक्क आहे हे स्वातंत्र्य आहे आणि हा निर्णय या देशामध्ये केला आणि असं असताना आज सत्ता हातात आल्याच्या नंतर या लोकांच्यावर की जी विचारधारा सत्ताधारी लोकांना मान्य नाही त्यांच्यावर अशा प्रकारची कारवाई करण्याची भूमिका आजचे राजकीय करत आणि म्हणून वेगवेगळी यादी इथे एकत्र राहायची गरज आहे जे जे कोणी म्हणून अधिकाराचा हल्ला करतील त्या सगळ्यांच्या विरुद्ध एका विचाराने आपल्या सगळ्याला उभं राहावं लागेल आणि जी क्रांतिकारांची भूमी आहे त्या क्रांतिकारांच्या भूमीनं त्याच्यात पुढाकार घेतला पाहिजे कुणी व्यक्ती असो साधा कार्यकर्ता असो पंचायत समितीचा सभासद असो जिल्हा परिषदेचा सभासद असो शेती करणारा शेती असो किंवा आज इथं चंद्रास सारखा उत्तम फायदा नसो त्या सगळ्यांना आपल्याला एकत्र ठेवून या देशाच्या मूलभूत अधिकाराला जतन करण्याच्यासाठी बाहेर टाकावी लागणार आहेत आणि मला आनंद आहे की शिवसेनेने अशा कामात पुढे येऊ राहणाऱ्या एका तरुण तेहरा दिवशी या ठिकाणी केली त्याची उपयुक्तता आहे खरं म्हणजे काही लोक असं म्हणतात की हे खेळाडूचीच जाऊन काय करणं काय काळजी करणार का एक आणखी खेळाडू फायदा स्वामी साथ आणि त्यांचं नाव मारुती माने मारुती माने खासदार होते का नाही आणि हिंद केसरी होते का नाही हा तर जवळ सिंगल महाराष्ट्र जवळ <laughs> आणि तुम्ही लोकांनी काय सांगायचं गेलं पस्तीस वर्ष कुस्ती पैसेचा अध्यक्ष नाही आहे त्यामुळे कोणता फायदा आहे आणि कुठपण झाले याची प्रत्येकाचा अभ्यास आहे मी कधी बोलत असतो पण या संस्थेमध्ये अनेक वर्ष माझे आहेत आणि त्यावेळेला जी तरुण म्हणे पुढे येत आहेत राज्याचं नाव आधी घेत आहेत उद्या तर देशाचं नाव घेतील आणि नंतरच्या काळामध्ये ऑलम्पिकमध्ये सुद्धा जातील अशा पद्धतीचं कर्तृत्व आणि तिचा क्षेत्र दान असे जे कुणी खेळत येत त्यांना अधिक प्रोत्साहन द्यायचा निकाल दिसतो आणि त्या दृष्टीनं चंद्र हा खेळ आम्ही बघत असतो मला आनंद आहे या ठिकाणी शिवसेना प्रमुखांनी त्यांची निवड केली त्यांची निवड करून वाचले आधी वर्षान करतात या ठिकाणी या जागेच्यासाठी शिवसेना प्रमुखाने यांची असे अशी निवड सगळ्या महाराष्ट्रात त्याच्यात सुद्धा हे कोण हा चंद्र एकदम खासदार बंदाय निघाला काय त्याला अनुभव वगैरे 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 नंतर जसं जशी माहिती त्यांची पुढे यायला लागली तसं लोकांचा विश्वास व्हाला आणि लोकांना खाशी वाचायला लागली की ही व्यक्ती चांगली जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव जसं कृषीच्या क्षेत्रात केलं तसं आज भारताचा फादर ने मोदी साहेब आणि त्यांचे सहकारी सवन या देशाचा मूलभूत अधिकार उद्ध्वस्थ करायला निघाले त्यांच्या विरुद्ध संघर्ष करायला आम्ही सगळे जे प्रयत्न करतील त्या आमच्या प्रयत्नाला खांद्याला खांदा लावून या ठिकाणी संग्रहात लोक संसदेमध्ये उभे राहतील याची खात्री मला या ठिकाणी <laughs> आहे आणि त्यामुळे त्यांना निवडून देणं की तुम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे ते काम तू मित्रांनी करावं एवढंच या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो अधिक बोलायचं नाही आणखी काही सभा मला आज पुणे जिल्ह्यामध्ये आहे एकदम शिथं महाराष्ट्रात आहे आम्ही लोक जाईल तिथं लोकांचा पाठीमा आहे लोकांना बदल पाहिजे आणि तो बदल <laughs> આજે આમી લોની આઘાડી ચંદ્ર પાટી આ લોકસભેટ આપણે તાજરાવ અને હા પરિસર એક ઐતિહાસિક પાર્શ્વભૂમિ પરિસર સ્વતંત્ર આંદોલન પ્રચંડ યોગદાન દેવા કામ યા જિલ્લાની त्या काळामध्ये सांगली जिल्हा नव्हता त्या काळामध्ये सातारा आणि सांगली हा एक जिल्हा होता आणि त्या दिल्यामध्ये महाराष्ट्रात स्वातंत्र्याच्या संबंधीची उठावाची परिस्थिती निर्माण झाली त्या उठावामध्ये सगळ्यात आक्रमक आणि आग्रवाणी राहणारा जे कोणता जिल्हा असेल आणि कोणता फैस असेल तर त्याच्यामध्ये सांगली साताऱ्याचा विजय करावा लागेल अनेक कोणते मोठे लोक स्वातंत्र्याच्या क्रांतीशिवाय नाना फाटकांचं नाव घ्यावं लागेल प्रसन्न प्रसन्नदाना फाटकांचं नाव घ्यावं लागेल जी जी वा फुला यांचंही नाव घ्यावं लागेल विषागे यांचं सुद्धा नाव घ्यावं लागेल या सगळ्या लोकांनी एक आवाज उठवला लोकांना एकत्र केलं वेग प्रसंगी भूमिगत राहण्याचा प्रसंग आला पण त्याचा आणि घराधराचा विचार त्यांनी कधी के केला नाही या सगळ्या साधलीच्या आणि नी महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य सैनिकांनी या देशाला फलक्यांच्या संकटातून मुक्त करायचं त्यासाठी फळ्यांची किंमत ही देण्याची तयारी दिली हा या दिव्याचा संबंधीचा इतिहास आहे या दिव्यामध्ये अनेक गोष्टी आहेत कधी कधीकधी मला गमत वाटते या दिव्याचं या तालुक्याचं आजफालीचं हा सगळा भाग एकेकाचा एक एक दुष्काळ विभाग होतो पण दुष्काळी भाग असता ते संकट अनेक असतील आर्थिक संकट असली तर या दुष्काळ विभागातल्या कष्ट कधी माणसाने कधी लाचारली सन्मानाने जगायचं एक दिवशी दिल्लीमध्ये होतो राज्याचा देशाचा शेतीमंत्री होतो दिल्लीमध्ये रोज सकाळी महाराष्ट्राचं कुणी दिल्लीमध्ये लोक येतात ते भेटायला माझ्याकडे येतात ती जुन्या पद्धत आहे त्या जी चव्हाण ज्यावेळी होते त्यावेळी चव्हाण शहरांना भेटायला जायचे आता मी त्या ठिकाणी आहे त्यामुळे महाराष्ट्राचा माणूस आपल्या राज्याचा घटक म्हणून माझ्याकडे येतो आणि एक दिवसा असोय एक चिठ्ठी आहे नेहरताला फारसा लोक आले या म्हणजे पिताचं कुठून झाला सांगितलं की सध्या जा आहे गाव कुठलं तर गाव सांगितलं काहीतरी आठवाजी वगैरे आसपास म्हणजे करता काय ते म्हणजे सरकस गेलं काय ते म्हणजे सरकस म्हणजे सरकस म्हणजे हो ते हा म्हणजे आमच्याकडे फार जुनी पद्धत आहे नाव विसरलं मी पण बहुतेक धुंजेबा माई धुंजेबा माई त्यांनी पहिली सरकस या देशामध्ये तयार केली या असत आणि त्या लोकांना विचारत होतो की तू ह्या लागेच तिथे गेला ते म्हणजे दुसऱ्याचं सरकस सन्मानाने जगायचं आहे जगायचं नाही आणि मग सरकस म्हणजे बाजून वाघाच्या तोंडात हात घालून हत्ती फिरून जगता येतं दोन पैसे मिळत राहतात हे आम्ही जे ऐकलं पाहिलं आमच्या वादवानी ते काम केलं आणि आज आम्ही तशा प्रकारची शर्थ तयार करून देशाच्या कामाक्यामध्ये येतो गमतीची गोष्ट आहे काही कारण मी जर कुठं केरळमध्ये गेलो तामिळनाडूमध्ये गेलो अगदी नेपाळमध्ये गेलो उत्तर प्रदेशमध्ये दे गेलो विमानाचं खाली उतरलो आणि बाहेर जायला लागलो की त्या ठिकाणी कोणत्या मोठ्यांनी म्हणतात राम साहेब राम साहेब त्यांनी विचारलं की मी त्याला विचारतो तू पाहायला हका कारण त्यांना म्हणतात गलईवाले आणि हे गलईवाले देशाच्या काना कफ्यात होते कष्ट करतात त्या ठिकाणी थेट धंदा वाजवला केरळमध्ये सुविधा आपल्या भागाच्या गरबवाल्यांचे ते काही केव आहेत त्या लोकांनी मोठी मोठी दुकानं काढली ही सगळी म्हणजे या भागातनं गेली देशाच्या कानाकोट कष्ट केले आणि सन्मानानं या ठिकाणी झाली आणि तिथंही गेली तर मराठी माणसाचा मराठी संस्कृत संस्कृतीचा अभिमान हा कायम ठेवत असतात जपत असतो एक गोष्ट मी बघतो तिथे तिकडे धंदे करतात पण फोराचं लग्न करायचं असेल तर फुलगी एकत्रित लागते मुलगी एकत्रित त्या ठिकाण जाते आणि म्हणून कुठल्याही क्षेत्रामध्ये कष्ट करण्याच्या उद्देशी प्रवृत्ती ही तासगाव आणि या सगळ्या फैल आहे सी गोष्ट बघा शेती एकेकाचा सगळा दुसराही भाग आणि या दुसऱ्याही भागामध्ये शेती कशी करायची ही चांगल्या अगं पण गृहस्थांनी लोकांनी कृष्णेचं पाहणी चाललं नंतरच्या काळामध्ये दे जयंत मंत्री झाले आराजातील मंत्री झाले त्यांनी सत्तेचा वापर केला आणि पाहण्याची का